आ- आम्ही गुन्हे आम्ही दाखल घेतले.
निष्ठावंत निष्ठावंताला न्याय भेटला नाही.
विश्वास नांगरे हा एकनिष्ठ आहे का पक्षाशी? मी एकनिष्ठ दोन वर्ष मी काम केलं.
निष्ठावंतांना न्याय भेटला नाही, निष्ठावंतांना न्याय भेटला नाही.
हा.
माझा माझा भाऊ बावीस वर्षापासून पक्षात काम करतोय.
मित्रो नमस्कार. महानगरपालिकांच्या निवडणुकीसाठी नामांकन पत्र सादर करण्याचा कालचा शेवटचा दिवस होता आणि महत्त्वाच्या राजकीय पक्षांनी आपापल्या पक्षात तिकीट वाटपानंतर होणारी संभाव्य बंडखोरी टाळण्यासाठी आणि विरोधकांना गुंगारा देण्यासाठी म्हणे त्यांनी निवडलेल्या उमेदवारांना काल पहाटे तीन चार वाजेपर्यंत पक्षाचे एबी फॉर्म दिलेच नव्हते. अनेकांना ते पहाटेच्या प्रहरी मिळाले आणि ज्यांना सूर्य डोक्यावर आल्यानंतरही मिळाले नव्हते ते लोक कसे पक्षाच्या मुख्यालयाबाहेर फिल्डिंग लावून बसले होते. बऱ्याच ठिकाणी आपण पाहिलं की हे इच्छुक पक्षाच्या पर्यवेक्षकांच्या गाड्यांच्या मागे आपल्या गाड्या पळवत तर कधी या एबी फॉर्म वाटणाऱ्या नेत्यांना कार्यालयातच कोंडून ठेवण्यात आघाडीवर होते. बरं, हे सगळं नंतर होतं बरं का. आधी तर कोट्यावधींच्या बोली लावून या तिकीट्स विकल्या जातात काही राजकीय पक्षांकडून. कधी कधी मनात विचार येतो की साला या एका साध्या कागदाच्या कपट्याला एवढी कोटींची किंमत अचानक कशी काय बुवा येते. मित्रो, निवडणुका आल्या की या सगळ्या कालखंडात तुम्ही एबी फॉर्म हा शब्द अनेकदा ऐकला असेल. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर नेत्यांची पळापळ आणि कार्यकर्त्यांची धाकधूक वाढवणारा हा फॉर्म एबी फॉर्म नक्की काय असतो, तो इतका महत्त्वाचा काय, त्याची किंमत एवढी कोट्यावधींच्या घरात काय, हे आज आपण अवघ्या काही मिनिटातच समजून घेऊया. पहिली गोष्ट, एबी फॉर्म म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर एबी फॉर्म म्हणजे राजकीय पक्षानं आपल्या उमेदवाराला दिलेलं अधिकृत नॉमिनेशन तिकीट आहे. या फॉर्मशिवाय कोणत्याही उमेदवाराला पक्षाचं नाव किंवा त्या पक्षाचं निवडणूक चिन्ह हे वापरता येत नाही. दुसरी गोष्ट, एबी फॉर्म असा आपण सरसकट बोलतो, तसा उच्चार करतो, पण हे दोन वेगवेगळे फॉर्म्स आहेत बरं का. तर फॉर्म ए आणि फॉर्म बी यामधला फरक नेमका काय हे सुद्धा तुम्हाला समजून घ्यायला हवं. फॉर्म ए हा पक्षाच्या मुख्य कार्यालयाकडून येतो. यात पक्षानं कोणाला तिकीट वाटपाचे अधिकार दिलेले आहेत, उदाहरणार्थ प्रदेशाध्यक्ष असतील किंवा एखादी केंद्रीय निवडणूक समिती वगैरे असते, त्याचा कोणतरी प्रमुख असतो, त्याची माहिती असते, त्यांना अधिकृत केल्याचा तो दाखला असतो, डिक्लेरेशन असतं. नंतर येतो फॉर्म बी. खरं तर हा सर्वात महत्त्वाचा फॉर्म. यात प्रत्यक्ष उमेदवाराचं नाव असतं जे पक्षानं घोषित केलेलं असतं. आपल्या नावाचा हा फॉर्म निवडणूक अधिकाऱ्याला दिला की त्या उमेदवाराला अमुक एका पक्षाचा उमेदवार म्हणून नोंदवलं जातं आणि पक्षाचं अधिकृत चिन्हही मिळतं. हा जो बी फॉर्म आहे तो का महत्त्वाचा आहे, त्या त्यामागे अनेक गोष्टी आहेत. त्यातली पहिली बाब चिन्हासाठी. या फॉर्मशिवाय तुम्हाला धनुष्यबाण, घड्याळ, कमळ किंवा पंजा यासारखी नोंदणीकृत मान्यताप्राप्त राजकीय पक्षांचीही अधिकृत चिन्ह मिळत नाहीत. दुसरी बाब म्हणजे बंडखोरी रोखण्यासाठी. एकाच मतदारसंघातून एकाच पक्षाचे अनेक वर्ष काम करणारे दोन दोन कार्यकर्ते उभे राहिल्यास लोक संभ्रमात पडतात ना, की कोणता उमेदवार खरा. ज्याच्याकडे ए बी फॉर्म आहे तोच त्या पक्षाचा अधिकृत आणि खरा उमेदवार. यात एक सोय असते डमी उमेदवाराचं नाव टाकण्याची किंवा त्यालाही एक स्वतंत्र फॉर्म देऊन ठेवण्याची. जर मुख्य उमेदवाराचा अर्ज तांत्रिक कारणानं बाद झाला तर पक्षाचा बॅकअप किंवा डमी उमेदवार या फॉर्ममुळे रिंगणात राहू शकतो. खरं तर या चुका महागात पडतात. कुठल्या? तर या इतक्या महत्त्वाच्या फॉर्मची कुणी नक्कल करून ते बाजारात विकले तर आजकाल काही होऊ शकतं. त्यात ए आयचा जमाना आहे. बारामतीत Sharadchandra Pawar centre of excellence in A I उभं राहिलं आहे, मग काही होऊ शकतं. तर कसं आहे, इथं ए आय बी आयचं काय बी चालत नाही, चालतो फक्त ओरिजिनल. या फॉर्मची झेरॉक्स किंवा फॅक्स चालत नाही. केवळ मूळ प्रत आणि त्यावर प्राधिकृत व्यक्तीने शाईने केलेली सहीच चालते, हाताने केलेली सही. हा फॉर्म भरायला एक अंतिम मुदत असते, एक डेडलाईन असते, जी काल होती. आणि काल दुपारी तीन वाजेपर्यंत काय धमाल उडाली होती सगळीकडे हे आपण पाहिलं. कारण अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत, शेवटच्या क्षणापर्यंत आणि ठरलेल्या वेळेतच हा फॉर्म भरायचा असताना काही लोकांना ए बी फॉर्म मिळालेला नव्हता. आणि हा फॉर्म भरत असताना एक मिनिटाचा उशीरही तुमची उमेदवारी रद्द करू शकतो, म्हणून काल सगळा आटापिटा सुरू होता कार्यकर्त्यांचा. थोडक्यात काय, तर ए बी फॉर्म म्हणजे उमेदवाराचं आयडेंटिटी कार्ड आहे. या ए बी फॉर्मच्या अनुषंगानं महाराष्ट्राच्या राजकारणात बऱ्याच अनोख्या आणि रंजक घटना काल दिवसभरात घडलेल्या आहेत. त्यावरही मी एक एक स्वतंत्र एपिसोड घेऊन येतोय. ही ए बी फॉर्मवाली माहिती मुद्दाम दिली कारण याचं महत्त्व तुम्हाला कळावं. जर आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि पुढच्या अशाच रंजक एपिसोडसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुर्तास मी इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल आकार DIGI nine. धन्यवाद, नमस्कार.